आहे सर्वांना. तर मी आता नांदेड व दाभड या ठिकाणी आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये नंबर एकला धम्म परिषद भरत आहे आणि हे एकोणचाळीसवी धम्म परिषद आहे. इथून नांदेड, हा नांदेडला जाणारा रस्ता आहे बघा. हां, आणि नांदेडच्या बाहेरच आहे, चार किलोमीटर इथून नांदेड आहे आणि हा मेन हायवे रस्ता आहे. आणि हा इकडं जाणारा भोकर, किनवट किंवा हिंगोली असं जाणारा हा रस्ता आहे. तर खूप छान आहे बघा. तर मी माझे व्हिडिओ दाखवतोय, हं, असे बघत राहावा, हं, आणि हा पूर्ण करा, गरिबाचे बघत राहावा. हं. तर असं आहे बघा हे, हं. असे हे असं आहे बघा बोर्ड लावलेला, हे असं एष्ट्या हे आहे बघा असं काही इकडं. आणि हे रस्ता आणि असं आहे अखिल भिक्षू अखिल भारतीय बौद्ध महासभा आहे बघा, असं आहे बघा. आहे बघा दाभडचं बुद्ध विहार आहे, धम्म परिषद आहे. तर सुरुवात दोन डिश दोन जानेवारी या ठिकाणापासून सुरुवात झालेली आहे. हे बघा महाराष्ट्रातली नंबर एकची धम्म परिषद महाराष्ट्रामध्ये नांदेड, नांदेड का इथून चार किलोमीटर आहे. नांदेडच्या बाहेर हा दाभड आहे. खूप अशी भव्य दिव्य अशी हे धम्म परिषद भरत आहे. आणि इथं खूप लांबून भंतेजी खूप लांबून लांबून येतात पाहायला. आणि हे दोन जानेवार तीन जानेवार दोन तीन दिवस राहते हे धम्म परिषद. खूप अशी भव्य दिव्य अशी आहे. तर मी तुम्हाला दाखवितो, चला हा पूर्ण करा व्हिडिओ. असं विहार आहे बघा, मोठं खूप राऊंड हे मोठं आहे बघा. हो का लागत तसंच कसं सगळं इकायला आलेलं आहे बघा. हो का, हे सगळं खेळणी ते आलेली आहे. हम्म. हो का, इकडं हे आहे बघा, इकडं कार्यक्रम लागतात आणि इकडं दुकानं हे काय आहे बघा. आणि असं विहार आहे बघा. गाण्या या गाण्यानं काय काय ना गेले. हो का, गौतम बुद्ध यांची हे बघा किती मोठे हे मूर्ती आलेली आहेत. तर दाभडमध्ये असं खूप बघा मोठे मोठे, जसं की नागपूर, जसं की मुंबईचे चैत्यभूमी जसं भरतं तसं हे भरत आहे हो का बघा, आहे ना. हा. चला घ्यायला या मूर्त्या ही अशा घरी आल्या तर खूप मोठ्या आहेत बघा. हा.
खूप छान असं मध्ये दाभडमधलं विहार आहे बघा. पहा, खरं खरंच शब्द हे अपुरे आहेत. एवढं मन एवढं मन प्रसन्न होतं ना की सगळं निघून जातं मनातलं, डोक्यातलं, काय घरातलं टेन्शन बिन्शन काय जे असेल ते. ते इथं खूप छान आहे बघा. आता उद्या गर्दी खूप पडेल, तर खूप छान आहे. चला, इकडं बी आहे गौतम बुद्ध यांची मूर्ती, खूप छान आहे बघा. पहा, असं इकडे आहे तर हे स्तंभ, हे विहारचं टाईप, हे असं दाभडमध्ये येत असतं हे. हे खूप छान आहे. हम्म. तर हे असं आहे बघा, एकोणचाळीसवी हे धम्म परिषद, जागतिक धम्म परिषद. आणि हे दाभडमध्ये विहाराचं नाव आहे महाविहार. असं आहे बघा, असं आहे बघा हे परिषद. तर इथून सुरुवात झालेली आहे आणि असे स्टॉल, दुकानं खूप छान आहे. हे असे बघा बाहुल्या, हे हे काही इकडे बी आहेत बघा. आहे ना. हम्म. आणि असे दुकानं किंवा इकडं हे स्टॉल असल्यासारखं आहे बघा. हे असं आहे बघा. तेवढ्याला हे असले दादा. इकडे कॅलेंडर, पुस्तकं सगळं आलं विकायला. हां, इकडे खेळणी आलेली आहे. हो का, आहे ना, खूप आहे. इकडं बाबासाहेबांचं
माहित आहे, पण माहित असून बी तू तसं करायलास तू येड्यावानी मामा.
मी बायला म्हणलं बी.
हो का, हे खूप छान आहे बघा. हे ना, हे चाळण्या, हे पिशव्या, इकडं गंटन हार आहे तर बघा इकडं बी. हम्म. पिशव्या आहे ना. हे बघा भीमा कोरेगावचा स्तंभ अं, चै दीक्षाभूमीसारखा आहे. हे आहे बघा. हे काय? हा बघा, हे पहिलेच आहे है ना. तर खूप खूप छान आहे. आता इकडं हे असं आहे बघा. लातूरला बी पडले गाठण, इथं दाभडच्या बी नांदेडला पडले.
माऊली माऊली.
हा, बरं आहे का? लातूरच्या बी धम्म परिषदला आणि आता तर दाभडच्या बी हा आले तर आज कालच येऊ का?
हो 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 हो. काल भीमा कोरेगावला होतो. नाही, काल भीमा कोरेगावहून आलो.
बर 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 बर.
हां, भीमा कोरेगावहून काल आलो. आता इकडं पाव माल आणलो, इकडून तिकडून जमा केलो थोडा, आणलो घेऊन आलो आलो आज.
अरे अरे हा हा, बरं झालं बरं.
हां, आता आजच महत्त्वाचा दिवस, आज महत्त्वाचा पौर्णिमा आहे आज.
हा आज आहे का कालच?
आज महत्त्वाचा नाही, आज महत्त्वाचा दिवस.
दुपारी संपत्ती वाटतं.
हो, ते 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 म्हणजे महत्त्वाचा आजचा दिवस महत्त्वाचा एकदम.
हा एकदम दिवस.
हां, एकदम महत्त्वाचा दिवस आजचा.
हा आज उद्या संपत आहे ते.
आता उद्या आता रात्री पण चालतंय दिवस आठ वाजेपर्यंत बी चालतं, त्याला नाही महत्त्व.
हा बापरे, बघा.
आज महत्त्वाचा आहे मेन पौर्णिमा. हां, हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
वा वा, जय भीम जय भीम. आम्ही बी लातूरचेच आहोत.
हां, मला माहीत आहे, मला मी ओळखीतो की तुम्हाला चांगलं.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
हा, असं कसं
दगडाचं काय?
नाही ना, काय बी नाही, हे खडे
हा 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 बघा.
हे खडे आहेत ना, आटकून पडत्यात करत्यात.
हा हो, हे आपलं दुकान आहे.
हां ना, कस दिसा हा इथे इथे.
हा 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 छान.
हां, इथं आपलं दिसायला म्हणजे का चांगलं दिसतंय.
बघा आले लातूरून भाऊ आले. हा नाही नाही, चांगलं आहे ना.
कोणी चलत तरी हेंडगाळून पडलं तर का करावं?
नाही नाही, बरोबर बरोबर आहे.
हा, कधी ठेस लागते या.
हो हो, तर हे असं आहे बघा.
हा, फट करून ठेस लागायचा.
हं, हं. पहा, हे बांधकाम चालू आहे विहाराचं. हं. हे असं खूप मोठं बांधकाम सुरू आहे आणि तिकडं पाठीमागं विहार होतं. हं. तर बघा इकडं सगळं विकायला येतंय. हे पहा, हं. हे हे असं आहे नाही का? हे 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 हा पाठीमागं जे आहे ना ते उंच आहे ते. हं.
तर पहा, पुन्हा हे खूप मोठं मोठं आहे तर छान तिकडं. तर असं दाभडमध्ये येतं धम्मपरिषदला ऐकायला, तर या खरेदी करायला. इकडं माळा आहे, हे सगळं सगळं आहे इथं. आहे ना हे बघा. हो, चाव्या झालं, हे झालं, पेनं झालं आहे. तर हे अशा पद्धतीने भेटतं सगळं. हो का, किती उंच आहे पहा, किती मस्त बांधकाम केलेलं आहे, खूप छान आहे बघा. हम्म. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असे बघत राहावा. हे खूप मैदान आहे. असे मी गावगाव तिथं गेलेले किंवा कुठं कार्यक्रमाला कुठं माझे विचार मांडतो मी, पुन्हा कुठं काय अशी कुणाचे मुलाखत झाली, काय झालं मी दाखवत आहे. तर असे बघत राहावा व्हिडिओ. <clears throat> आणि तब्येत बरोबर नसल्यामुळे सुद्धा काढता आले नाहीत व्हिडिओ. पुन्हा थोडे हसायचे, थोडे कॉमेडी मी टाकत राहील, तरी पण माझे तुम्ही बघत नाही, आवडत नाहीत माझे तुम्हाला व्हिडिओ आहे ना, बघत नाही, नका बघणार हो का, हां नका बघणार, पण आपलं टाकायचं काम का टाकायचं, जिवंत आहे तवर टाकायचं, जीव संपला तवा संपलं सगळं. हं? बघत नाही काय नाही व्हिडिओ. हो हां, साधे सिंपल राहतात आमचे. हां, आम्हाला काही त्यातलं समजत नाही, काही कळत नाही, वळत नाही. मोबाईल किंवा इश यूट्यूब कसं चालवावं, को कसं टाकावं, कोण्या वेळेला काय हे ते बी आता थोडं थोडं शिकून थोडं टाकत आहे. चला, हे तर आमचे दोन जरी माणसं बघणारे असतील तरी बाद झालं. हं, तर असं आहे बघा आमचं गरिबाचं. हं, तर <clears throat> असेच म्हणजे तुम्ही पण या नांदेडची धम्मपरिषद पहा. जालन्याची जिथं जिथं असली बघा. आता नांदेडला दोन जानेवार, तीन जानेवार आणि चार हे तीन दिवस राहते धम्मपरिषद. तर बघा असं राहतंय, म्हणजे कधी आला तर येत राहावा. आज तुम्हाला नाही आलं येता आलं तर तुम्ही घरून तरी बघ चाल ना. हां, तर कसं वाटतं काय नाही हा बघत राहावा. हां हां, असे आपल्या घरचे आई वडील आपले कोणी असते पण नाही पाहिलं त्यांना दाखवत जावा व्हिडिओ, आपल्या लेकरांना दाखवत जावा व्हिडिओ. हां, चला भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय संत, हाय बाय. <laughs> चला.